आई दोन शब्दात कधी सामावली नाही आणि वडील या शब्दाची व्याख्या कधी जमलीच नाही. बाबा, वडील, सारं जग या दोन शब्दात सामावल्यासारखं वाटतं. संकटांना दोन हात करण्याचं बळ इथून तर मिळतं. बाबा सतत घराबाहेर का असतात? स्वतःच्या जीवाची एवढी तगमग का करतात? याची कोडी कधी उलगडतच नाहीत आणि जेव्हा कळतं तेव्हा त्याचा काही उपयोगच होत नाही. 24 तासातले 20 तास तर ते कामात घालवतात. स्वतःपेक्षा आपली जास्त काळजी घेतात. संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी खांद्यावर घेत जगणं काही सोपं नाही. खरंच वडील या शब्दाची व्याख्या कधी जमलीच नाही. बाहेरून सतत काटेरी फणसासारखे असणारे बाबा आतून मात्र गोड रसाळ असतात. आपण सुखी राहावं म्हणून जीवाचं रान करत असतात. तुम्ही मोठं व्हा, मी आहे. काळजी करू नका, मी आहे. चल पुढे, मी आहे. घाबरू नकोस, मी पाठीशी आहे. तुला काय करायचंय ते कर ना, मी आहे, बघून घेईन. याचं मोल मोठं झाल्याशिवाय समजत नाही. खरंच वडील या शब्दाची व्याख्या कधी जमलीच नाही. घराचा कणखर आधारस्तंभ असतात बाबा. स्वतःची स्वप्न अपुरी ठेवून मुलांसाठी झटतात ते बाबा. कसलीच उणीव भासू देत नाहीत ते बाबा. आणि हो, ओझ्याने कितीही थकले तरी ते यत्किंचितही जाणवू देत नाहीत ते बाबा. <laughs> काय आणि किती शब्दच खुंटतात ज्याच्यापाशी. म्हणूनच तर वडील या शब्दाची व्याख्या कधी करताच आली नाही. वडील या शब्दाची व्याख्या कधी जमलीच नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात ढालीसारखे पाठीशी उभे असणाऱ्या सर्व वडिलांना समर्पित जागतिक पितृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा.